65, 65 रुपये. तुला आहे काय विषय पुढं? 66, 66 येऊ का? 66, 66 तीन वार हे.
66 रुपये कोबी.
मालाची चला, मालाची थोडी निवड करायला पाहिजे. चला 100 नाही ना, 125, 150, 200, 10, 20, 30, 40, 50, 250 चालते मला. 250, 250 ब्रिजेश मार्का,
250 फ्लॉवर.
ब्रिजेश मार्का. चांगलं लवकर चला. 100, 125, 150, 51, 60, 62, 70, 75, 80, 200 रुपये तीन वार मांडरे सगळं.
200 रुपये फ्लॉवर.
चल रे, हे 30 रुपये मांडरे. ओके मार्का ते हे चार आहे रे. चला चला 50, 60, 70, 75, 80 रुपये केस मार्का मांडरे. चल एवढं पाच येणार का?
80 रुपये कोबी.
जाऊ दे बाबा, इथं उभा आहे सगळं. बोला परदेशी येतो तुम्ही पन्न्या. आता त्यांना स्पेशल गोणीवर हा सांगितलं, म्हणलं त्याला पन्नी चालत नाही, गोणीत लागल.
नाही नाही, आज पन्ना पाहिजे आम्हाला.
उद्या शेतकरी ते आहे घाल.
50 तरच घ्यायचे, 50 तरच घेऊ चिके.
चल तू बाहेर वय. बोल काय म्हणतो?
50 पैसे आले आपले.
60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये.
करणी म्हणे चल 65 रुपये चल.
वाटत नसते बरं का. किती गेल्या तुला? किती? चार. तुम्हाला पाच, नऊ. किती आहे सगळं? 36.
मला 5 कर रे.
पाच याला कर. 10, 36.
65
नाही 70, 65 वार इकडे दादाचा.
मग दादाच्याच भावद्वार मांडू सगळ्यांना.
10 शिल्लक आहे. बरं आपल्या घ्यायचं माणसं 70 रुपये. संदीप भाऊ म्हणला गोणी भरून आणले.
70 रुपये कोबी.
10, 15, 20, 25, 30, 40, 41, 42, 45, 45 जात नाही. कापूस आलाय वरती. 10, 15, 20, 25, 30, 31, 35, 35 एम मार्का. चल किती? 200 रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये. हे 14 चौकले अवधूत. चला 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये तीन वार. चल कसं करतो?
6.5 करतो, बाकी बघा सांगा.
डीश नाही नको करू.
नको मग सांगा कोणाला करू.
किती आहे? 14 आहे ना? 7 पूजा कंपनी कर, 7 नाही ब्रिजेश मार्का कर. चल हा 14 एक.
14.
चला 10, 15, 20 रुपये, 30 रुपये तीन वार वाडी एम मार्का.
30 रुपये बदला.
चला कोबे घ्या.
10, 15, 20, 25, 30, 35, 36, 40, 41, 42, 45, 50, 51, 51, 51, 51, 51, 51. यस मार्का.
51 रुपये.
55, 60, 70, 70 रुपये तीन वार याच्यात आहे ना, त्यांना मान भरून दे बाजार.
70 रुपये.
पाच यांना दे, बाकी त्यांना करू.
कोबी.
40, 45, 50, 51, 51 रुपये, 51, 55 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये. किती देऊ का? 60 रुपये देऊ का? चला 61 रुपये तीन वार दे रे, सहा सहा दे. घे बाबा घे.
61 रुपये.
चला हे किती आहे? असं काय आपल्याला? चला बोला किती आहे? अहो दोन ए 2 मिनिटं खाली राहू घ्या. किती आहे? 17 आहे. 10 शिल्लक आहेत, 10 वाट बोलून घ्या.
नाही नाही नाही, मला 10, मला 10 पाहिजे.
हा बोला. नाही बोलून घ्यायचं त्याला पाहिजे त्यांना. चला 251, 300 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 311, 311 तीन वार.
300 रुपये मांडायचे. 10, 11 मांड चल. 10 करोडे.
चल
311 रुपये फ्लावर.
काय 17 नाही, हे 7. हे सगळ्या टॉपचं वक्कल आहे.
काही गाजर दाखवतो
गाजर नाही बघून यायचं. माझं काम करतोय मी, तुमचं काम तुम्ही करा, बरोबर आहे? मी काय चुकीचं आहे?
मान तरी पण 100 चल.
100, 125, 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 221 रुपये, 221 रुपये.
मांडा. किती आहेत?
रिंकू मार्का. चल
अरे ते आईला ते आईला ते
हे बदलाय काय यातला? कोण आहे शेतकरी?
बघून फाडावले त्याला काय बाजार करून घ्यायचे, त्याला काय एवढं काय या
जरा 10, 20, 30, 40, 50, 60, 60 रुपये तीन वाजे.
60 रुपये फ्लावर.
पाच येत रे. बोला. 100, 125, 151, 55, 60, 160, 70, 80, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 11 रुपये. माल बघून घ्या बरं का, खाली हात भरणा करून दिसते. माल बघून घ्या. पाच वक्कल तुम्हाला किती पाहिजे? पाच तर पाच पाहिजे का? एकला थांबा तुम्ही.
घ्यावं ना 5 किलो, त्याला काय लोड घेता एवढं म्हणायचं का?
बरं चला 200 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 211 रुपये तीन वार.
211 रुपये फ्लावर.
ब्रिजेश केलं 14, 14 ब्रिजेश केले ना बाळा. हा 100, 125, 150, 60, 70, 80, 200, 201 रुपये, 201, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये. सीपी मार्का. चल चला 50 रुपये सीपी मार्का. जाऊ दे.
50 रुपये.
किती आहे? हा तुम्ही घ्या.
हो चला.
शेटला नाचायला जायचे काल, लय नाचत होतो दादा. शेटचा आवाज आला का अंगात येते.
काल दिवसभर काल आलो का तरी इकडे मी गणपती विसर्जनच केलं दिवसभर. हा काल नाही आलो तुम्ही वक्कल ते वक्कल ये.
लय नाच निघलं शेट.
बोला काय म्हणायचं?
आता सुद्धा माणसं बसून आहे मुंबईत.
हा बोला.
बोला.
151 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 221 रुपये, 221 रुपये तीन वार मांडरे ते मांडरे 30 रुपये ओके मार्का.
221 रुपये फ्लावर.
जाऊन चला, हे हाय बघून घ्या. चला चला.
सगळी बाहेरची वाटलं तू घेणार आणि आज विनोद लाग मारू.
20 30 40 50 60 रुपये राहिले रुपये, 170 71 रुपये बघून घ्या का माल. 171 रुपये, 171 रुपये, 171 रुपये, 171 रुपये, 171 रुपये तीन वार मान BSS. चल 100, 110, 20 30 40 50 60, 160 70 71 75 80, 180. चला 100, 110 20 30 40 50 51, 151, 151 55 60, 5 वाले 70 75 80, सुक्का माल चला एक नंबर. 180, 180 नाही त्यांचा वार नाही, बळजबरी नाही इथं. 180, 180 मांडरे. तुम्हाला किती ना बिगर पाल्याचं काय आहे ताई? सुपर शिकरा. बोला बोला वार. 100 रुपये. हा ना लय बारीक आहे. 140 50 60 70 80 81 85 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. बोल तुम्हाला 200 रुपये. हा नाही चला थोडंफार आहे त्यात काय पर्याय नाही त्याला. चला 200 रुपये. अरे काय निघलं निवड कर ना. तुमचं एखादा इथं लगेच गोडा गाडी होती बघ हे बघ. मग
याला जरा जाऊन द्यायचं ना पुण्याला, सुट्टी द्या ना.
आहे ना ओ निवड हे बघा शेठ. चला 100, 100, 110 20 30 40 50 60 70, 170 71, 171, 171. पंची नाही हो, गडबड निघलं हो शेठ. सगळा कार्यक्रम आउट होतो, थोड्यावरून आउट होतो ना हो, थोड्यावरून कार्यक्रम आउट होतो माहिती. झालं आलं. 171, 171, 171, 175, 175, 175 तीन वार शेठ.
175 फ्लावर.
एक नंबर माल आहे.
चला ए, चला ए, सुपर वक्कल आहे, एकदम सुक्का माल आहे, टॉपचं वक्कल आहे. चला चला, 200 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 220, 25, किती आहे? 17. 230, 230, 40, 50, तीन आहे बायला मांड. 250, 250, तीन वार, तीन मांड बाकी त्याला मांड 14, तीन मांड.
250.
250.
फ्लावर.
त्याला आम्ही
सुपर माल, हे किती आहे?
अरे आपण
नाही नाही, चला 100, 110, 20, 30, 40, 50, 60, 160, 61, 65, 70, 170, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये. अवधूत.
170 रुपये फ्लावर.
चला चला, 170 रुपये, 170 रुपये. चला पूजा कंपनी. चल अवधूत, हे अवधूत, ए कोण आहे शेतकरी? अवधूत, ए चार सिपी कर, सिपी चार. ये बाळा, याच्या चार सिपी कर.
एक नंबर
बोला.
1000 रुपये.
बोला. हा चला, 50 रुपये. घरी जातो आता, घरी जा. 10 रुपये वगैरे उद्या उद्या कर.
उद्या उद्या विकतील.
आणि का 50, 51, 55, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. सॉरी. हा चला, बरं काय म्हणतो?
नाही नाही,
50, 51, 55, 55, 55, 55, 56, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, तीन वार. चल.
60 रुपये फ्लावर कोबी. 60 रुपये कोबी.
20, 30, 40, 50, 50, 51, 51, 51, 55, 60, 60, 61, 61, 65, 65, 65, 65, 65, 65, 65.